सर्वांनाच आतुरता असलेली माथेरानची राणी अर्थातच मिनी ट्रेनने गुरुवारी मोठ्या दिमाखात माथेरान रेल्वे स्थानकात पुनरागमन केले. त्यामुळे स्थानिकांसह पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मे महिन्यापासून नेरळ माथेरान मिनी ट्रेन बंद होती. त्यानंतर अडचणींवर मात करत अखेर पहिली ट्रेन गुरुवारी नेरळ स्थानकातून सकाळी 8:55 वाजता सुटली आणि माथेरान स्थानकात 11 वाजून 35 मिनिटांनी पोहोचली. एकूण 76 प्रवाशांनी या पहिल्या ट्रेनमधून प्रवास केला. या ट्रेनमध्ये 407 NDM, एक HP engine लावण्यात आले असून एक विस्टाडोम कोच अधिक एक जनरेटर कोच लावून ही ट्रेन चालवण्यात आली. या गाडीचे सारथ्य लोको पायलट हरीश चिंचोले, मुकेश योगी यांनी केले, तर गार्ड म्हणून HD Meena यांनी काम पाहिले. माथेरान स्थानकात महाराणीच्या स्वागतासाठी नागरिकांसह पर्यटकांनी गर्दी केली होती. या ट्रेनच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्यात यावी, जेणेकरून सर्व पर्यटकांना याचा आनंद घेता येईल, अशी मागणी होत आहे.